कोपरगाव शहरामधील बेट नाक्याजवळील नगर मनमाड रस्त्यावर सकाळी राजेंद्र रमेश सोळके हे आपल्या आईसोबत मोटारसायकल क्रमांक MH 17 BN 4163 वरून कोपरगाव शिर्डी रस्त्यावरील संत जनार्दन स्वामी आश्रमजवळील भक्तनिवास या ठिकाणी लग्नाला जात असताना मागून येणाऱ्या MH 14 AS 7275 या ट्रकनं धडक दिल्यामुळे मोटारसायकलवरील राजेंद्र सोळके हे मोटारसायकलच्या बाजूने पडले, तर सुमन रमेश सोळके या ट्रकच्या मागील चाकाखाली आल्यानं त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. दरम्यान माजी आमदार स्नेहलता कोल्हे या रस्त्यावरून जात असताना त्यांनी अपघातस्थळावरून पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांना भ्रमणध्वनीवरून या घटनेची माहिती दिली. अपघातामध्ये जखमी झालेल्या राजेंद्र सोळके यांना धीर देत रुग्णालयामध्ये उपचारासाठी पाठवण्याची व्यवस्थाही केली. गेल्या अनेक वर्षांपासून नगर मनमाड रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली असताना अनेकदा निवेदनं, आंदोलनं केल्यानंतर या रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं. मात्र हे काम अतिशय मंदगतीनं चालू असल्यामुळे रस्त्याचे काम होत असून असून अडचण नसून खोळंबा असं चाललं आहे. या रस्त्यावर अनेक अपघात होऊन अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे, तर अनेकांना अपंगत्व स्वीकारावं लागलं आहे. शासन अजून किती बळींची वाट पाहणार? लवकरात लवकर कामाची गती वाढवून लवकर काम पूर्ण करावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. मयत सुमन रमेश सोळके या शेतकरी सेवा संघाचे संचालक रामदास शिंदे यांच्या भगिनी असून संजीवनी एज्युकेशनचे विश्वस्त अमितदादा कोल्हे यांचे विश्वासू निकटवर्ती विजय सोळके यांच्या त्या आई आहेत. तर घटनास्थळावरून ट्रक चालकाने ट्रक पुढे नेऊन एका हॉटेलजवळ लावून पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.